सोलापूर पोलिसांनी मुलीचं अपहरण करणाऱ्या 19 वर्षीय मुलाला पकडलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी शाळेत गेलेली सोलापुरातील इयत्ता आठवीतील मुलीचं अपहरण झालं होतं. सोलापूर शहर पोलीस दलातील फौजदार चावडी पोलिसांनी अपहरण करणाऱ्या तरुणाला कराड येथून ताब्यात घेतलं. अल्पवयीन विद्यार्थिनीच्या आईनं फिर्याद दिल्यानंतर सोलापूर पोलिसांनी 24 तासात मुलीसह तरुणाला शोधून काढलं. सिद्धराम बुक्का, वय 19 वर्षे, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. आठवीत शिक्षण घेणाऱ्या त्या अल्पवयीन मुलीचे कुटुंबीय कुंभारी येथे राहायला होते. त्यावेळी संशयित आरोपी सिद्धराम बुक्काची अल्पवयीन मुलीशी ओळख झाली होती. काही महिन्यांपूर्वी मुलीचे कुटुंबीय त्याला कंटाळून हत्तूर येथे राहायला गेले होते. 15 ऑगस्ट रोजी शाळेतील स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी ती विद्यार्थिनी सकाळी 6:30 वाजता घरातून बाहेर पडली होती. 12 वाजल्यानंतरही मुलगी घरी न आल्यानं तिच्या आईनं इतरत्र शोध घेतला. मैत्रिणीकडे विचारपूस केली, परंतु मुलगी सापडली नाही. तेव्हा आईनं फौजदार चावडी पोलीस ठाणे गाठत फिर्याद दाखल केली. पोलिसांनी शाळा ते सोलापूर ST stand या मार्गावरील CCTV footage पडताळले. त्यावेळी एक तरुण दुचाकीवरून अल्पवयीन मुलीला मोहोळच्या दिशेने घेऊन जात असल्याचं दिसलं. पोलिसांनी ट्रॅप लावून आरोपीला ताब्यात घेतलं. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.